नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय सावलीला भावांनो बहिणींनो, मस्त पैकी आंब्याची सावली आहे, गार सावली. आता बराच वेळा आपण सासरवडीला इकडं आपलं येणं झालं. कधी बी ज्यावेळेस आपण इथं या ठिकाणी येऊ त्यावेळेस आपण ह्या ठिकाणी आंब्याखाली बसत असतो. आणि इथं कसं आहे, पाणी प्यायची बी सोय आहे, विहीर आहे मोठी, गार थंड पाणी आहे. गाडीचा आवाज, गाडीच्या आवाजाने आवाज येणार नाही, गेली गाडी. पण निघालो होतो भावानं बहिणींनो घरी. पण काय झालंय नेमकं अचानक आता तिकडं तुम्हाला तर माहिती आहे पोरींची बी काळजी, तिन्ही पोरी आज रविवार आहे म्हणून तरी बरं आहे, सुट्टी आहे आज. पण आता कसं आहे, सगळी तिथं त्या ठिकाणी पिलूवर जोखमदारी, शिवन्या अपूर्वा आणि पिलू आता कसं आहे मोठी असल्यामुळं काय तसं म्हणजे एवढं टेन्शन वाटत नाही आहे. पण एक कसं असतं की बाबा काळजी वाटते ना की आता तिन्ही पोरी येतं आपल्या लेकरं लहान लहान येतं आणि शेवट आईबापाला काळजी लागतेच ना. आता रात्री मस्त भावानं बहिणीनं आपल्याला काळजी वाटायची, तिन्ही पोरी आहे आपल्या घरी येतं, आपण इतक्या लांब. हं? आता भावा बहिणींचं मस्त म्हणणं आहे की दाजी पोरींना एकट्यांना तिथं ठेवू नका. पण काल अचानक अशी काय घटना घडली तर तुम्हाला तर आता भावा बहिणींचा तर विश्वास तर बसतच नव्हता, आमचा विश्वास बसत नव्हता. पण आता घडल्यानंतर काय, जी गोष्ट घडायची त्याला काय कोणी टाळू शकत नाहीये. आणि त्याच्यामुळं मग आपल्याला नाईलाजाने आपल्याला पोरी तिथं ठेवून यावं लागलं. काल आम्ही म्हणजे इतकं ऊन होतं जबरदस्त. आता मस्त आता इथं पाहुणा रावळ्यांचं म्हणणं होतं की पोरी घेऊन यायला पाहिजे होतं, पोरी संघ आणायला पाहिजे होत्या. पण आता तीन पोरी हा आणि ऊन इथं एवढं असं जबरदस्त, आणि एकतर कसं एवढा लांबचा प्रवास उन्हातानाचा, लहान लेकरं बाळ, उद्या काय दुखणे बाणे तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं काय आपण म्हणजे त्यांना आणू शकत नव्हतो. आणि मग त्याच काळजीने मग आपण आज घराच्या रस्त्याने निघालो होतो इकडं. आणि मग काय झालं की अचानक मग कसं आहे, आता दाजीने खांदा दिलेला आहे सासूबाईला, आणि ती काय म्हणतात भावांना बहिण कसं आहे, खांदा दिल्यानंतर जात नाहीत. आता ही काय आपल्याला माहिती नव्हतं, जवळपास आपण म्हणजे आता इकडं रस्त्याने आलो, माहिती नसल्यामुळं परत आता कसं आहे आपल्या म्हणजे तिच्या भावाला फोन लावला, चुलत भाऊ, म्हणले दाजी जाता येत नाही तुम्हाला, खांदा दिलेला आहे, तुम्ही जाऊ नका, माघारी या. बरोबर आहे म्हणलं कसं आहे, आणि त्याच्यात कसं आहे आपण येताना काय कपडे नाही आणले, काहीच नाही आणलेले, हाय त्या कपडा आहेत आपण. तसं तर आपल्या डोक्यात होतं की बाबा आपलं जाऊन पहाटे चार वाजता माघारी यायचं, पहाटे चार वाजता घरी जाऊन आपलं ले संध्याकाळी लेकरा बाळात मुक्कामी म्हणलं राहून पहाटे चारला इथं यायचं इकडं, आणि सात वाजता काय कार्यक्रम आहे, पहाटे चारला जरी तिथून निघालं तरी आपण सात वाजेपर्यंत मला वाटतं इथं पोहोचू, असं आमचं माझं म्हणणं होतं तुमच्या पूनमताईचं आणि दाजीचं. पण आता कसं आहे, एवढी पळापळी करण्यापेक्षा आता हिचं आपला मेवणाच आहे, दाजी म्हणले एवढं पळापळी करण्यापेक्षा कशाला जात आहे, काय फरक पडतोय, हाय ते अंगाव कपडे, बरोबर आहे म्हणलं ते बी काय नाही फरक पडत, एका दिवसाने अंगाव तीच कपडे राहिले नाही. पण कसं आहे खांदा दिल्यामुळं जाता येत नाहीये, तुम्ही माघारी या म्हणून मग कसं आहे आता म्हणलं नको जास्त काय म्हणजे बाबा वाढण्यापेक्षा काय करण्यापेक्षा आपलं म्हणलं कसं आहे दिवसभर आपलं म्हणलं इकडंच बसलो निवांत, तुमची पूनमताई दाजी इथं निवांत इकडंच आहे का नाही, जाता येईन म्हणलं निवांत. कार्यक्रम उद्या स कसं आहे सकाळी सातलाच असतोय ना सावडायचा, म्हणलं आपलं इकडंच गडीभर इकडं तिकडं इकडं तिकडं बसता येईन. आणि हो का आम्ही काय तोंड नाही धुतली, काय नाही काय नाही काहीच नाही, तोंड नाही धुतली, आंघोळ्या नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही. हो का इथं पाणी चाललेलं आहे, जरा तोंडावर हात फिरवला मी नुसता, आताच एवढा तोंडावर हात, तुम्ही परत म्हणता दाजी म्हणता की हातावून हात तोंड हातपाय नाही धुतलं, हे काय इथं पाणी चाललंय असं जरा थो तोंड धुतल्यावर केलं, पाणी पिलो आणि इथंच बसलोय आंब्याच्या झाडाखाली. हे काय आंब्याचं झाड तर तुम्हाला दिसतंय हो का, मोठं आहे आंब्याचं झाड, लय मोठं म्हणजे जुनं पुराणं आंब्याचं झाड आहे, लय आंब आहेत याला लागलेले, कायऱ्या लय लागलेले आहेत.
लोणच्यासाठी लय भारी इथं कायऱ्या ह्या. आणि रस्त्यावर कसं आहे, रस्त्याच्या कडेला इथं कोणी बी थांबलं की चार कायऱ्या घेऊन जातं शंभर टक्के. कारण खाली तर काही एक कैरी कशाला दिसाना मला, झाडाला खालून लोंबलेला आहेत ना कायऱ्या वर दिसत्यात, खाली तर एक बी कैरी दिसा नाही. पण असू द्या जाऊ द्या, कसं आहे भावांना बहिणं, बारका रोड आहे पण रोड चांगला आहे. इकडच्या भागात आहे ना रोड लय भारी चांगलं आहे, तर आपल्या इकडे लय रोड बेकार. आता रोडची कामं झाल्यात बरं का, नाहीतर लय रोड खराब, रोड खराब. पण आता आम्ही तुमची poonam आणि दाजी आता जाणार आहेत माघारी इथून आपलं. कारण कसं आहे आपण म्हणजे सकाळी निघालो होतो, पोरींची काळजी म्हणलं रातची रात काल पोरींनी बेत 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 काढली कालची रात्र. आणि म्हणलं आज बी मग जर आपण इकडंच म्हणलं ना तर मग काय करायचं हा, म्हणूनच मग गाय गडबडीत निघालो होतो. पण आता या असं असल्यामुळं कसं जाता येईल मग, नाही जाता येत. चला निघालो माघारी भावानं बहिणं, बसणार आम्ही इथं निवांत आणि जाणार. आता मग जीवाला वाटतंय सगळं वाईट वाटतंय, सगळ्या गोष्टी वाटत्यात. अचानक ना म्हणजे जी गोष्ट घडायची नाही ती अचानक घडती म्हणल्यानंतर विश्वास कोणाचा पटत नाहीये. आता एवढं ऑपरेशन केलं की बाबा कुठंतरी आपल्या सासूबाईला बरं वाटन, चांगलं म्हणजे चालता येईल, फिरल, चांगलं होईल म्हणून सगळीच सगळ्याकडून सगळीकडून झटली, असं काही नाहीये.
एक दुखणं सु सुटलं आणि दुसरं दुखणं तिला हे झालं.
हा
पायाचं दुखणं होतं ती झालं आणि ती डोक्याचं ऑपरेशन केल्यापासून तिला आहे ना द दम लागायला लागला, धाप धाप भरायला लागली, जेवण हे सगळं तिचं कमी झालं.
आता कोणी जरी असलं तरी बाबा दवाखान्यात कुठल्या जरी असलं तरी बाबा चला दवाखान्यात फरक पडल, त्या ठिकाणी फरक पडन का त्या ठिकाणी फरक पडन, असा विचार करून करून पैशा पाण्याचा माणूस काही विचार करीत नाही, पहिलं दवाखान्यात पळवायचा प्रयत्न करतोय. आणि तसं पहिल्यापासून जवळपास दोन चार दवाखाने केले. आता प्रत्येकाला वाटलं की बाबा ह्या दवाखान्यात फरक पडन, त्या दवाखान्यात फरक पडन, इथं नको तिथं पाहिजे ह्या दवाखान्यात. पण काय आता असं म्हणजे बाबा पुढं घडणार आहे म्हणून काय कोणाला माहिती आहे का? प्रयत्न आपण करतो की बाबा चला पेशंट ह्या दवाखान्यात नेऊन नेल्यानंतर नीट होईन, पण ती काय आता मी म्हणतो तेवढंच आयुष्य होतं इथपर्यंतच. किती जरी दवाखाने केले आणि काय जरी केले तरी समजा मी म्हणतो इथपर्यंतच वाट चालू होती, त्याच्यामुळंच काय बुवा अशा गोष्टी घडून आल्यात.
आणि त्याला म्हणजे काय बोलायला म्हणजे भावानं बहिणीनं शब्दच नाही राहिलं काही. एक मनात म्हणजे म्हणजे दुखदुखी राहिले की बाबा आपण एवढ्या सगळ्या गोष्टी पार पाडून कस काय बुवा या अचानक असं झालं असं, म्हणजे माणसाच्या जीवाला दुखदुख राहतं ना माणसाच्या जीवनात. भरपूर भावा बहिणीचे फोन येतात, सगळ्यांनाच टेन्शन आहे. या अशा गोष्टी अचानक घडल्या म्हणजे विश्वास बसत नाही ना, कसं काय घडलं असेल बाबा हे अचानक कसं काय घडलं. पण काय
तिथं तर घर खायला उठतंय नुसतं, उभा सुद्धा राहू वाटत नाही.
हम्म आता काल तर तुम्ही बघितलंय मस्त तुम्हाला दाखवाय पाहिजे होतं सगळं, म्हणजे आपल्या सासूबाईचा चेहरा दाखवाय पाहिजे होता सगळं, म्हणजे शेवट तरी दाखवाय पाहिजे होता असं सगळ्यांचं म्हणणं होतं. पण कसं आहे भावांना बहिणींनो की आपलं म्हणजे आता कोण तिथं म्हणजे ते ह्याच्यात नव्हतं, असं व्हिडिओ काढायला व्हिडिओ शूटिंग काढायला कोण याच्यात नव्हतं अजिबात, सगळी दुःखात असल्यामुळं कोण काढणार आहे काय करणार आहे नेमकं. हां आता त्यात दाजी हा खांदकरी आणि मग कॅमेरा कोण धरणार आहे काय करणार आहे काही ना विषय नाही तिथं भावांना बहिणी. मस्त वाटत होतं की सगळ्यांना दाखवा सगळ्या गोष्टी, पण नाही झालं आपल्याच्यानी. तुम्हाला शेवट मुख म्हणजे तोंड काय दाखवता आलं नाहीये. झालं आता काय, आता काय शेवट भावांना बहिणी हो का, आपण आलो राहिलो दोन दिवस. आता जे वेळेस दहावा कधी उद्याच घेतात का कसं काय आपल्याला काही अजून त्याची कल्पना नाहीये. विचारू सगळ्या गोष्टी, जर पुढं असला दहावा तर दहाव्याच्या वेळेस आपल्याला फक्त तेवढंच मग येणं होईल. आणि परत कोण कशाला येतोय भावांना बहिणी, एकदा गेले आपापल्या मार्गाने सगळेजण गेले हो. होतं आता एक आधार बुवा आपली सासूबाई की जेणेकरून तुमची पूनमताई या ठिकाणी यायची, दोन दिवस राहायची आपले, ती बी दोन दिवस नव्हते राहत. परपंचाचं काळजी टेन्शन, लेकरांचं टेन्शन. हो आता ज्याच्या मागं काय लेकरा बाळांचं टेन्शन नाही, कशाचं टेन्शन नाही, ते माणूस राहू शकतो बा इथं दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर. आता आपल्या मागं आपलं परपंच, लेकर बाळ, शिक्षण पाणी, आपल्याला कुठं थांबता येतं हा, कुठं जरी नाही ना थांबता येत लेकर बाळ आणि तीन सोडून. जाऊ द्या कसंही भावांना बहिण, आज म्हणजे आपल्याला बोलायला दाजीला काही शब्द नाहीत. ज्या गोष्टी घडायच्या नव्हत्या त्या गोष्टी घडून आल्यात. आणि काय असतं ती म्हणजे आता मी म्हणतो दवाखाना केला आपण, मग सगळं काय सगळी जटली, पण ही एक निमित्त आहे.
ही एक कसं आहे, निमित्त आहे. माणसाचा दिवस जाण्याचा ज्या वेळेस भरून येते ना त्यावेळेस कुणी नाही सांगू शकत की बाबा आता आज ही माणूस जाणार आहे. चालता बोलता माणूस चांगला माणूस जातो. ज्या माणसाला काहीच झालेलं नाही ना तो माणूस असा चालता बोलता जातो. हा तर बाबा असं म्हणजे आता भरपूर म्हणजे महिनाभर झालं म्हणजे सासूबाईला दवाखाना आपण म्हणजे सगळ्यांनीच चालू ठेवला होता. पण शेवट ती कसं आहे, मरण हे काय कोणाच्या हातात नाहीये. एकदा आलं की आलं. चला आता बसतो बाबा न बहीण इथं गडीभर, जातो माघारी.